आज रविवारचा मेसमध्ये एकदम स्पेशल भाजी होती पण स्पेशल भाजी अशी होती, एकदम तरंग तरंग दिसत होती बरं का. आता आम्हाला लय आवडले बरं का भाजी, इतके आवडले इतके आवडले आम्ही सगळे कपड्यावरच सांडून घेतले. आता कपडे धुवायचे पहिलेच वांदे होते, अजून वरून क भाजी सांडले गेले म्हणून जास्तीच वांदे झाले. आता कपडे कसं काय धुवायचे बाई म्हणता, पहिलं धुता काय येत नाही. तर आता बारा माटे धुवून धुवून घेऊ म्हणता साबण वगैरे लावून जे झालं ते. आता पोरांचा तेवढ्यात मला कॉल आला, चल म्हणे ये म्हणे. आता तेवढ्यात आपले गँग वगैरे घेऊन आलो मी इथं, मोबाईल वगैरे जमा करून दिला, घे बाई म्हणता सामान तू. आता पै फर्स्ट इनिंगलाच उतरलो बरं का, डायरेक्ट चौकांचे मारायचा जे म्हणता आंधे मारला भाऊ एक चौका, जसं खेळता नाही येत मला इतकं खास. तेवढ्यात वरती आपला हेलिकॉप्टर दिसला, आल्या बाई मोदी सरकार भेटायला. आता मोदी सरकार आले पण या मशीनना काहीतरी चारा टाकायला सर्व प्लास्टिक खात आहे. आता इथं सिद्धिविनायकाचं मंदिर होतं, चला म्हणता आपण दर्शन वगैरे घेऊन येऊ सिद्धिविनायक देवाचं म्हणतं. आता दर्शनमध्ये काय येणार आहे, आशीर्वाद वगैरे घेऊन घेतला. बाप्पा म्हणतो सर्वांना सुखी ठेव, तू पण सुखी राहा, आपल्या टेन के फॉलोअर्स लवकर उद्या आणि आपल्या एक्झाम मेन सेमिस्टरचा एक्झाम व्यवस्थित जाऊ द्या. आता पोरांकडून दाढी वगैरे करून घेतली, पण या डोक्याचं काय करायचं, पोरांना जर सांगितलं तर सर्व चिकणे जोडून देतील भाई, नको नको. आता भावाला म्हणतं चला, आता भावाला रस्त्यामध्येच भूक लागली बरं का. आता याला म्हणतं घे म्हणतं काहीतरी बिस्किट वगैरे. आता बिस्किट पहिले चेक करून घ्यायचं आणि पैसे का नाही. आता कटिंगच्या दुकानामध्ये आल्यावर कोणती कटिंग करू आला भाई टेन्शन लगेच, जाऊ दे म्हणतं जे गोष्ट ती. लाईक शेअर फॉलो करून टाका पटापट भावा.